थांबा थांबा.
नमस्कार, मी तुषार देशमुख. मागील सात दिवसापासून युवा वि- विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी आंदोलन सुरू केले. मात्र प्रशासनाने संविधानिक आणि शांततेच्या मार्गाने सुरू असलेल्या आंदोलनाची दखल घेतली नाही. मुळात तरी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात आली तेव्हापासून राज्याचे शिक्षण मंत्री महोदय, राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांनी एकाच टप्प्यात पन्नास हजार शिक्षक भरतीचे आश्वासन दिले, परंतु खरी प्रत्यक्षात केवळ तेरा ते चौदा हजार पदांची भरती प्रक्रिया केली. अगदी निवडणुकीचा कालावधी आता दुसऱ्या महिन्यात येऊन ठेपला आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्यात आचारसंहितेचा कालावधी सुरू होणार आहे. अशा स्थितीत राज्यात सदुसष्ट हजार शिक्षकांची पदे रिक्त आहेत. आमच्या सर्व राज्यातील बेरोजगारांचा त्यांना प्रश्न आहे, ही पदे कधी भरणार? आणि राज्यातील बेरोजगारांना न्याय तर द्याच, शिवाय यांच्यावर ज्यांचं भविष्य अवलंबून आहे त्या लाखो विद्यार्थ्यांना शिक्षक कधी देणार? त्यामुळे हा अन्नत्याग आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागतोय. अन्नत्याग आंदोलनाचा मार्ग हा लोकशाहीच्या लढ्यामध्ये सर्वोच्च मार्ग असतो. एवढी दुर्दैवी वेळ या महाराष्ट्रात पुरोगामी विचारांचा वारसा दिला आहे फुले शाहू आंबेडकरांनी, त्या महाराष्ट्रात लोकशाहीच्या परमोच्च आंदोलनाचा मार्ग निवडावा लागतो, ही दुर्दैव आहे.